नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीचा तपशिलावर अभ्यास करूया. विशेष शेतकरी मित्रासाठी हे हवामान कसे महत्त्वाचे आहे, कोणत्या भागात काय परिस्थिती आहे, येत्या दिवसात काय अपेक्षित आहे आणि त्यामुळे तुमच्या शेती कामावर कोणत्या प्रकारे परिणाम होऊ शकतो, त्यानुसार कोणती शिफारस आहे हे सर्व पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील सध्याची हवामान स्थिती याबद्दल आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचा हवामान घटक आम्ही पाहतोय, म्हणजे अरबी समुद्रातील डिप्रेशन किंवा कमी दाबाचे क्षेत्र आणि त्याच्या किनारपट्टीवर विशेषतः कोकण, गुजरात, उत्तर महाराष्ट्र या भागावर होणारा परिणाम. अरबी समुद्रात निर्माण झालेले डिप्रेशन अजूनही सक्रिय आहे आणि ती किनारपट्टी भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. याचा परिणाम कोकण, गुजरात, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये वाढत आहे. त्याचबरोबर विदर्भात देखील कमी दाबाचे क्षेत्र किंवा चक्रीवादळ सरकल्याची चिन्ह दिसत आहेत. या सगळ्या प्रणालीमुळे हवामानातील बदल तीव्र तीव्र होत आहेत. विशेषतः ढगाळ वातावरण, पावसाची संभावना, वारा याचा वेग हे वाढत आहे. उदाहरणार्थ मध्य महाराष्ट्र व मराठवाडा क्षेत्रात एक चक्रीवादळ किंवा कमी दाबाचे क्षेत्र सापडले आहे असे अंदाज दिसतात. त्यामुळे थेट शेती कामावर परिणाम होऊ शकतो. पेरणी, फवारणी झाल्याचे व्यवस्थापन, जमिनीचा निचरा आदी. महाराष्ट्रात औसतपणे वार्षिक काठी चौदाशे चौसष्ट मिमी पाऊस प्राप्त करते, देशाच्या सरासरीपेक्षा जास्त, आणि त्यामुळे हवामानात बदलाचे प्रभाव येथे जास्त दिसतात. या स्थितीत शेतकरी मित्रांनो, आपण पुढे बघूया की येत्या दिवसात महाराष्ट्रात हवामान कसे बदलू शकते आणि त्यानुसार आपल्या शेतीसाठी काही तयारी करावी आवश्यक आहे. तर येत्या दिवसात हवामान अंदाज व क्षेत्रीय हवामान याबद्दलची थोडक्यात माहिती आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, येत्या तारखांमध्ये महाराष्ट्रातील विविध भागामध्ये हवामानाची स्थिती खालीलप्रमाणे राहण्याची शक्यता आहे. कोकण व पश्चिम महाराष्ट्र, अरबी समुद्रातील डिप्रेशनचे प्रभाव या भागात दिसत आहेत. कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा यासारख्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, किरकोळ पाऊस आणि कधी कधी स्थलांतरित पावसाची शक्यता आहे. पाच ते सहा तारखेपर्यंत या भागात पावसाची संधी जास्त आहे. नऊ दहा तारखेनंतर वातावरण हळूहळू स्थिर होण्याची शक्यता आहे. वारा किंवा वादळी परिस्थिती येऊ शकते, त्यामुळे खुले मजले मळभांड्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. उत्तर महाराष्ट्र व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि मराठवाडा भागात पावसाची शक्यता कमी आहे, पण वातावरण ढगाळ राहील. विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थोडक्यात तुरळक पाऊस शक्य आहे, परंतु मोठ्या प्रमाणात पावसाची अपेक्षा नाहीये. पावसाचा प्रभाव उत्तरेकडून कमी होत आहे, त्यामुळे या भागातील शेतकरी मित्रांनी व्यवहार पाणी व्यवस्थापन. विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थोडक्यात तुरळक पाऊस शक्य आहे, परंतु मोठ्या प्रमाणात पावसाची अपेक्षा नाही. पावसाचा प्रभाव उत्तरेकडून कमी होणार आहे, त्यामुळे या भागातील शेतकरी मित्रांनी पाणी व्यवस्थापन, जमीन निचरा व मातीची तयारी याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सामान्य पर्यावरण व हवामानात बदल.
एकूणच सात ते आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव कायम राहणार आहे, परंतु त्यानंतर कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उघड पाऊस म्हणजे जोरदार पावसाची साखळी सतत येणार नाही, परंतु ढगाळ वातावरण, किरकोळ पाऊस, कधी कधी वादळी वारा अशी अवस्था राहण्याची शक्यता आहे. ज्या जमिनीत पाणी साचले किंवा निचरा नीट न झालेला आहे त्या जमिनीत योग्य कार्यवाही लवकरच करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ निचरा व्यवस्थापन, जमिनीची क्षमता तपासणं. तर आता आपण पाहूया शेतात काम करणाऱ्या तुम्हाला हवामान बदलानुसार कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि कशा प्रकारे नियोजन करावे. पेरणी व जमिनीची तयारी. कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जिथे पावसाची संभावना आहे, पेरणी करताना पाणी साचण्याची शक्यता लक्षात ठेवा. जमिनीमध्ये पाणी साचले असेल तर पेरणीचं काम पुढे ढकलावं किंवा जमिनीचं निचरा करणं आधी करा. उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे, त्यामुळे जमिनीची कमी ओलावा असण्याची शक्यता आहे. त्या भागात पेरणी करण्यापूर्वी जमिनीची ओलावा स्थिती पहा. गरज पडल्यास हलकी सिंचन करा. सर्व भागात पेरणीपूर्वी जमिनीची माती तपासणं, जमिनीची तयारी नीट करणं, जसे की हा माती हलकी करणे, थोडं गुंडाळणे फायदेशीर ठरेल. हवामान अनिश्चित आहे, त्यामुळे जास्त तयारी उपयुक्त ठरेल. पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असलेल्या भागात कीड रोग वाढू शकतो, कारण आर्द्रता वाढते. त्यामुळे नियोजित फवारणी लवकर करा, पण पावसाच्या पंधरवाड्यात फवारणी करताना पावसाचं वेळापत्रक तपासा. पावसाआधी किंवा पावसानंतर लगेचच न करता हवामान थोडं स्थिर झाल्यानंतर फवारणी करा. वारा किंवा अधूनमधून पाऊस येऊ शकतो, त्यामुळे क्षारसाठे, आगठी याचा धोका वाढू शकतो. अशा वेळी फवारणी करता वाऱ्यापासून संरक्षण, ऊन यांचं विशेष लक्ष द्या. उत्तर व मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी असल्याने कीड रोग नियंत्रणासाठी वेळबद्धता आणि नियोजित सिंचन महत्त्वपूर्ण आहे. कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जिथे पाऊस येण्याची शक्यता आहे, दिलेली पाणी साठा टँक, नळ किंवा निचरा व्यवस्थापन वर लक्ष ठेवा. पाण्याचे साचणे, जमिनीवर सा साचपट होणे याचं नियोजन करा. उत्तर महाराष्ट्रात व मराठवाड्यात पाऊस कमी येण्याची शक्यता असल्याने सिंचन वेळेत करणे आवश्यक आहे. सिंचन वाढवण्याऐवजी योग्य वेळ आणि प्रमाण ठरवा. मातीची ओलावा वेळोवेळी तपासत राहा. सर्व भागात जमिनीचा निचरा व्यवस्था, पाणी साचू नये यावर लक्ष ठेवा, कारण पावसाळी वातावरणात पाण्याचा साचलेला भाग कीड रोग वाढू शकतो. तर पावसाचा प्रभाव असलेल्या भागात विशेषतः कोकण किनारपट्टी का कापणी किंवा साठवण काम करताना वातावरणाची स्थिती तपासा. पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने कापणी पुढे ढकलण्यापूर्वी साठवण व्यवस्था किंवा प्रोटी कपाट व्यवस्था पहा. साठवणीसाठी जमिनीवर पाऊस पडू नये याची खबरदारी घ्या. जमिनीतील ओलावा वाढल्यास उत्पादन खराब होण्याची शक्यता वाढते. पावसाळी वातावरणात साठवलेल्या उत्पन्नामध्ये बिघाड होण्याची शक्यता जास्त असते. उदाहरणार्थ कांदा उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्रात अलीकडेच मोठे नुकसान झालेलं आहे. ढगाळ मोसम किंवा पावसाळ्यात वातावरण असल्याने पशूंच्या निचऱ्याची, त्यांच्या आहाराची आणि पाण्याची व्यवस्था नीट ठेवा. ठिकठिकाणी वारा किंवा वादळी हवा असेल यासाठी शेतीतील दुर्गम ठिकाणी अतिरिक्त उपाय करा. जमिनीवरील कृषी यंत्रसामग्री, पिकाच्या संरक्षक भागांची वेळोवेळी तपासणी करा. वारा किंवा पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, खालील विभागानुसार काही विशेष सल्ले दिलेले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या स्थितीनुसार नुसार लक्ष द्या. कोकण व पश्चिम महाराष्ट्र, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा पावसाची संभाव्यता वाढलेली आहे. जमिनीचे निचरा व्यवस्था, पाणी साचू नये याकडे लक्ष ठेवा. पेरणी किंवा फवारणी करताना पावसाची शक्यता पाहता पुढे ढकलले किंवा वेळ बदला हे विचारात घ्या. कापणी किंवा साठवण करण्यापूर्वी वातावरण स्थिर आहे का हे तपासा. साठवण ठिकाणी ओलावा नियंत्रित ठेवा. पावसाचं प्रमाण कमी किंवा अनिश्चित आहे. सिंचन नियोजन खूप महत्त्वाचे आहे. जमिनीची ओलावा स्थिती तपास जाणून घ्या. जमिनीची तयारी व पेरणी वेळी करा. उशीर होऊ नये. पावसाच्या अधीन राहण्याऐवजी नियोजनपूर्वक काम करा. कीड रोगाचा धोका वाढू शकतो, कारण वातावरण ढगाळ किंवा थंड उष्ण होण्याचे लक्षणं दिसतात. नियंत्रणास वेळ वेळेत सुरुवात करणार. पावसात तर विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया पावसाची शक्यता अधिक नाही आहे, परंतु येऊ शकतो. पेरणी किंवा कामाचा वेळ ठरवताना संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या पावसाकडे लक्ष देणे फायदेशीर ठरेल. मातीची ओलावा स्थिती कमी असू शकते. सिंचनावर अधिक लक्ष द्या. थंडी वाढू लागल्याने पिकावर परिणाम होऊ शकतो. विशेषतः मातीतील तापमान कमी झाल्यामुळे राई, मसूर, हरभरा इत्यादी पिकांचा प्रवाढ प्रभावित होऊ शकतो. तर पुढील काही दिवसात लक्ष देण्यासारखे काही मुद्दे आपण पाहणार आहोत. समोर येणारी कमी दाबाची व्यवस्था किंवा चक्रीवादळ यामुळे अचानक पावसाची लाट येऊ शकते. त्यामुळे माहितीसाठी अद्ययावत हवामानाबद्दल जागरूक राहा. जमिनीच्या विविध भागात ओलावा, तापमान, वारा याचा ट्रेंड तपासा, कारण त्यानुसार फवारणी, पेरणी, कापणी याची योग्य वेळ ठरवता येईल. शेतातील निचरा व्यवस्थापन, पाणी साठा व्यवस्थापन, जमिनीची वेळोवेळी तपासणी हे यंदा विशेष महत्त्वाचे. हवामान अनिश्चित असल्यामुळे पूर्ण परिपूर्ण तयारी गरजेची आहे. वेळोवेळी स्थानिक हवामान सेवाकडून किंवा जळगाव, नाशिक भागातील ॲग्रीमेट चेतावण्या मिळत राहा. उत्पादन, साठवण आणि विक्रीसाठी वातावरण अनुकूल वेळ निवडा. शेवटी शेतकरी मित्रासाठी प्रेरणा व विचार. शेतकरी मित्रांनो, हवामान हे आपल्या शेतातील अनियंत्रित पण अतिशय महत्त्वाचे घटक. योग्य निर्णय घेतो त्यावर आपल्या पिकाचं उत्पादन, गुणवत्ता, खर्च व नफा यावर मोठा परिणाम होतो. या दृष्टिकोनातून आपण आज आपण महाराष्ट्रातील हवामान स्थिती, येणाऱ्या दिवसात अंदाज आणि त्यानुसार शेतीसाठी काय उपाययोजना करायची हे पाहिलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपले शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढे सल्ले वेळेत मिळतात. शेतकरी मित्रांनो, तयार राहा, जागरूक राहा आणि हवामानाचा लाभ घ्या, कारण वेळोवेळी योग्य माहिती किंवा निर्णय घेणं म्हणजे सफलता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.